10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16, 17, 18, 20 रुपये किलो, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये किलो, 32, 32 तुमचे नाही आहेत. 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये किलो, 34 रुपये किलो, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 37 रुपये. कवळीचे निभार नाही. 37 रुपये, 37 रुपये. बोलायचं तुम्हाला. 37 रुपये, 37 रुपये. भेंडी, भेंडी. 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 रुपये, 37 जाऊन देऊ. 37, 37, 37 रुपये. मांढरे. नाव सांगा तुमचं. राजू. 30 रुपये, 30 रुपये किलो. एकच आहे गाडी. 30 रुपये राहिली की एकच आहे. 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये. उरमडे तुला बोलायचं का? 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये. चांगली निभार नाही ती. 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये.
मांडन 32
शेंडगेबाई मांढरे. गवार घे मौर, गवार घेणार गवार. चला गवार, गवार. 10 रुपये, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो गवार, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो गवार.
पालक घ्यायचा आहे का? आपल्या दोघंच घेऊ का चौथा घ्यायची बॅग? चौथी घ्यायची, दोघंच घेऊ ना, दोघंच घेऊ मग.
जाऊ देऊ. 30 रुपये, 30 रुपये किलो गवार. 31 दोन ठिकाणी. 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये मांढरे.
ही घ्यायची का मामा?
100 रुपयाला वांग, 100 रुपये, 125 रुपये, 75 रुपये, 200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55, 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, दोन ठिकाणी. 75 रुपये, 80 रुपये, 300, 385 माल नंतर भेटायचं नाही. 390 रुपये, 390 रुपये, 390 रुपये मांढरे गावठी रुपये, 70 रुपये गावठी मांढरे. 5 रुपये किलो काकडी, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो काकडी, काकडी 5 रुपये किलो. केदार 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. तुला किती लागत येत? 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो काकडी, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये. कडू नाही निघत या दिवसात. 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 13 रुपये, 13, 14 रुपये, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये माले, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये जाऊन देऊ. 15 रुपये पण माले, 15 रुपये, 15, 16 रुपये, 16 रुपये, तुला किती घे? 17 रुपये किलो, 17 रुपये, 17 रुपये. राजू बनसोडे मांढरी.
किलो आंबट, 6 रुपये किलो आंबट, 6 रुपये, 6 रुपये, 6 रुपये आंबट, आंबट काय बरोबर, 6 रुपये किलो आंबट, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो आंबट, 8 रुपये किलो. चला शेंडगे बाई, 9 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो. माल एकदम प्युअर आहे, काड्या नाही तसे. 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो माली, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25, 26 रुपये मांडरे राजू नाही तर पटकन बोले. रुपये, 250 रुपये, 275 रुपये, 300 रुपये शेकडा, 300. पालक, पालक 400 रुपये शेकडा. ए दरंदले, ए दरंदले, दरंदले, ए मिठो.
माने मिटून मिटून जाऊ दे तिकडे.
याच्यावर काय कर्ज, याच्यावर काय कर्ज आहे काय? तो नुसतं पळवतोय.
चला पालक आहे की?
किती? 800, 500 रुपये, 550, 600 रुपये, 600 रुपये शेकडा, 600, 650, 700 रुपये शेकडा, 700 रुपये, 700 रुपये, 725 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, हे एकच आहे. 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये. हटकरला मांडरे. एक राजू, एक राजू मान. चला वाल घेणार. हा, 10 रुपये किलो, 11 रुपये, 12 रुपये, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 रुपये. चला वाल वाल. 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28, 29 घ्यायची का? 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये मान रे. कुत्तरवाडी एक मान. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये लिंबू. चवळी गेली 25, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो. बोलायचं 25 रुपये किलो, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. जाऊन देऊ. 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये मान रे. मनसोडे मान 26. ते 10 रुपये या पोराला मान रे. या पोराला 10 रुपये किलो मान पुढं. हा, अद्रक बोला, उलट धरलेलं आहे रे, घाबरत नको जातो. 10 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21, 25, 30, 35. नेबा रे बरं का, फक्त पावसाने वल्ल झालेले. 35 रुपये, 40 रुपये, 45, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो माले, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये क्वालिटी आहे. 60 रुपये फक्त वल्ल झालं पावसाने. 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. बोलाय तुला. हा, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 1 2 3 4 4 माड 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये किलो उचकून मागा. 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 16 रुपये किलो, 16 रुपये, 16 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये जाऊन देऊ. 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18, 20 रुपये मान छबुमाळी. 15, 15 रुपये भेटल. 15, 16, 17, 18, 19, 20 रुपये किलो कारली, 20 रुपये किलो कारली, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. चांगली आहे. 1 2 4 बाकी चांगली आहे. 20 रुपये किलो चांगली आहेत ना. 20 रुपये मान चौधरी. 18, 20 रुपये किलो वाल, 20, 25 वाल, वाल चव्हाण 20 रुपये किलो, 20 रुपये, 26 रुपये, 27 रुपये किलो, 28, 30 रुपये किलो, 31, 32, 35, 40, 50, 51, 52, 55, 56, 60 रुपये, 61, 65, 66, 67, 68, 69, 70, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये दोन देऊ. 71 रुपये, 71 रुपये मांडरे. एक वर ठेचा ज्यादा होता, मी काय करू? तुम्ही उभे. 400, 500 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा, 650, 675 रुपये, 700 रुपये, 725, 750 रुपये, 7.5 रुपये, 750 रुपये, 750 रुपये मांडरी. 71 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये शेकडा, 125 रुपये शेकडा, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये शेकडा, 125 रुपये शेकडा, 125, 150 रुपये शेकडा, 150, 150 रुपये शेकडा, 150 रुपये, 155 रुपये, 155, 60 रुपये, 160 रुपये शेकडा, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 205 रुपये, 300 रुपये शेकडा. मागितलं ना 300 इकडे, 305, 400 रुपये शेकडा, 400, 400, 505 रुपये, 505 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये शेकडा, 800, 800, 900, 950, 1000, 25, 50, 1100 रुपये, 11 रुपये जुडी, 1100, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये. चौधरी कर रे इकडं मयूर चौधरी आहे.
माळीची तोरा.
एकच वेगळी रे. हा, हे 200 रुपये शेकडा, 250 रुपये शेकडा, 300, 400, 500 रुपये शेकडा, 500, 600, 650, 650 बोलायचे, 650 रुपये, 650 रुपये, 675 रुपये, 675, पावणे ते खात नाहीत. 675 रुपये, 675 रुपये, 675, 675, 700 रुपये शेकडा, 700, 700 रुपये, 700 रुपये.